या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत ज्येष्ठ कार्यकर्ते भोज भोई समाजाचे कार्यकर्ते श्री वासुदेवराव सुरजुसे सर आहेत. सर, आज तुम्ही आपण ज्येष्ठ कार्यकर्ते आहात, संपूर्ण भारतभर फिरलेला आहात. सर, नेमकं भोई समाजाविषयी निघाला तर माजी आमदारांनी भोई समाजासुद्धा विषय घेतला. आज आपण आमदार साहेबांच्या प- पत्रकार परिषदेला काय सांगू शकाल सर?
हा, सर्वप्रथम मी अ, माजी आमदार अ, देवेंद्रजी भोयर अ, यांनी भोई समाजाबद्दल जे वक्तव्य केलं आहे की मी पंचवीस लाख रुपये भोई समाज भवनासाठी टाकले, परंतु मला हे म्हणायचं आहे की एखादं घरकुल जर एखाद्याला अ, द्यायचं असलं तर सर्वप्रथम सरकार त्यांचा भूखंड पाहते की त्यांच्या नावानं ते जागा आहे काय, तरच त्यांना पैसे देते. परंतु असं असताना जर भोयार म्हणते की मी पंचवीस लाख रुपये भोई समाजाच्या भवनसाठी टाकले, परंतु भोई समाजाची जागाच नाही तर ते पैसे कुठं वापरेल? म्हणजे पैसे घ्यायचे आणि मग दुसऱ्या कामाला जागा नाही तुमच्याकडे आणि मग दुसऱ्या कामाला वापरायचे, त्याच्यात काहीतरी आपली पोळी साधून घ्यायची. तर हे भोई समाजाबद्दल जे केलेलं वक्तव्य आहे हे चुकीचं आहे. जागाच नाही तर पैसे कुठं खर्च करसाल? भोई समाज भवनासाठी भोई समाजाकडे तर जागा उपलब्ध नाही, परंतु आम्ही भोई समाज मंडळींनी सगळ्या सगळ्या संघ संघटनेच्या लोकांनी भोई समाजाची आम्ही मागणी केली होती का नगरपालिकेनं आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी, हे आम्ही विनंती केली होती, परंतु जागा उपलब्ध करून दिली नाही. त्यामुळं आमचं जे भोई समाज भवन बांधता आले नाही किंवा ते जो आलेला पैसा इतर कुठं घालवला हे आम्हाला माजी आमदारांनी सांगितलंसुद्धा नाही.
वरुड तालुक्यामध्ये राजुरा बाजार सर्कल हे खूप मोठं सर्कल आहे. या सर्कलमध्ये बसस्टँडचा विषयसुद्धा खूप अ, दिव वर्षापासून प्रलंबित होता. सर, काय सांगू शकाल आपण?
या अगोदर चाळीस वर्षापासून आमचा राजुरा बाजारचा बसस्टँडचा आणि मशानघाटाचा हा मागणी चाळीस वर्ष कुठल्या तरी पक्षानं जागेसाठी कुठल्या तरी श्रेयासाठी अडकून ठेवला होता. परंतु डॉक्टर अनिलजी बोंडे ज्यावेळेस आमदार झाले त्यांनी त्यांच्याकडे आम्ही हा प्रस्ताव ठेवल्याच्यानंतर त्यांनी लगेच मान मंजूर केला आणि बसस्टँडसुद्धा केला आणि मशानघाटसुद्धा केला. परंतु सत्ता परिवर्तन झालं, देवेंद्र भोयर आमदार झाले आणि बोंडे साहेबांनी जे बसस्टँडचं जे काम होतं ते थोड्याशा पैशासाठी राहिलं होतं, परंतु त्यांनी पाच वर्ष एकही रुपया त्याच्यावर टाकला नाही आणि ते तसंच पेंडिंग राहिलं. सत्ता परिवर्तन परिवर्तन झाल्यानंतर ते बसस्टँड आज कुठल्याही प्रकारचं आमदार यांनी श्रेय न घेता लोकांच्याच मार्फत लोकार्पण करून टाकलं. आणि दुसरी गोष्ट, जो पंधरा कोटी पंधरा कोटीचा जो आरोप आमदार उमेशभाऊ आमदार यावलकर यांच्यावर जो केला हा हाही सुद्धा चुकीचा आहे. मला हे म्हणायचं आहे की देवेंद्र भुयार हे एक सत्ताधारी पक्षाचे आम माजी आमदार आहे, अजितजी पवार आहे, हे सत्तेबंदी आहे आणि सत्तामध्ये असताना सत्तेची चाबीच नाही तर इवन तिजोरीची चाबीसुद्धा त्यांच्याकडे आहे. आणि खरोखरच त्यांना पंधरा कोटी जर ह्या आमदारांनी जर इकडे तिकडे जर वळवली असेल त्याने तीस कोटी आणावं, कारण काय चाबी जी आहे तिजोरीची अजित पवारकडेच आहे आणि त्यांनी स्पर्धा करावी की ह्या जर आमदारांनी जर माझा निधी इकडे वळवला असेल दुसऱ्या कामासाठी तर त्यांनी आपला निधी आणावा आणि आपले जे राहिलेले कामं आहे ज्या निधीसाठी त्यांनी पैसा आणलेला होता आणि तो त्या तिथं खर्च करावा आणि विकास कामाची स्पर्धा करावी. विनाकारण आरोप करून प्रत्यारोप करून विनाकारण पब्लिसिटी करण्यात काही अर्थच नाही. जर तुम्हाला खरोखर जर मतदारसंघाची जर विकास झाला पाहिजे हे जर तुम्हाला मनापासून वाटत असेल तर तुम्ही विकास कामाची स्पर्धा करा आणि जो इकडे इतरत्र वळवलेला जो पैसा आहे या पुन्हा अजित पवारच्या माध्यमातून आणून मतदारसंघामध्ये उभ खर्च करावा, हे अशी स्पर्धा करावी. विनाकारण पत्रकार परिषद घेणे आणि दुनियाभराची बदनामी करणे याच्यात काही अर्थ नाही. आमदार हा निवडून आल्यानंतर हा प्रत्येक समाजाचा असतो, त्यांनी केलेल्या विकास काम काम हे प्रत्येक लोक त्याचा वापर करतात. त्याच्यामुळं जातीवाद म्हणा किंवा कुठला श्रेयवाद हा न ठेवता माझं हेच त्या माजी आमदार देवेंद्र भैयांना विनंती आहे की त्यांना सद्बुद्धी देव की मतदारसंघाचा विकास कसा होईल यांच्याकडे लक्ष लक्ष द्यावं, इतरत्र लक्ष देऊ नये. हे मी त्यांना एक वडीलधारी म्हणून का माझा मुलगा म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो.